नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. आज आपण बाजरीच्या पिठामध्ये ना दूध घालून अतिशय पौष्टिक अशी रेसिपी करणार आहोत आणि तुम्ही एकदाही केलात तर पुन्हा केल्याशिवाय राहणार नाही एवढी गॅरंटी देऊन सांगते. चला तर मग आता नेमकं काय बनवणार आहोत ते पाहूयात. सुरुवातीला आपण एक बाउल घेणार आहोत आणि आजच्या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे बाजरीचं पीठ. पण बाजरीचं पीठ हे जास्त दिवसाचं नसावं, एक आठवड्याच्या अगोदरचंच पीठ असावं, कारण बाजरीचं पीठ हे लगेच कडू होतं म्हणून. आता इथं एक कप इतकं छान बारीकसर असं दळलेलं बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ हे आपल्याला चाळून घ्यायचं नाही, कारण का जो चोथा निघतो तो अतिशय पौष्टिक असतो, त्याच्यामुळे ना आपल्याला चाळून घ्यायचं नाही. आता बाजरीच्या पिठामध्ये बघा आपल्याला दूध घालून घ्यायचं. दूध इथं तुम्ही कुठलंही वापरू शकता, म्हणजे अगदी गाईचं, म्हशीचं जे तुमच्या घरामध्ये वापरतात ते वापरू शकता. सुरुवातीला इथं एक कप इतकं दूध घेतलं होतं, त्याच्यातलं अर्ध दूध घालून मिसळून घेतलं, नंतर पुन्हा अर्ध दूध घालून मिसळून घेतलं. आता बघा पुन्हा इथे अर्धा कप इतकं दूध घेतलेलं आहे आणि आपल्याला थोडं थोडं घालून मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या गाठी होता कामा नये ना म्हणून. तर सगळं इथे दूध घालून घेतलं आणि छान असं मिसळून घेतलं. आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत आपल्याला बरोबर एक कप बाजरीच्या पिठासाठी दीड कप इतकं दूध लागलेलं आहे. बघा बॅटर आपलं इतपत पातळ झालं पाहिजे, ह्याच्यापेक्षा पातळही नको किंवा ह्याच्यापेक्षा जास्त घट्ट नको. जर जरा घट्ट वाटलं तुम्हाला मिश्रण तर आणखीन थोडंसं तुम्ही ह्याच्यामध्ये दूध घालू शकता. म्हणजे कधी कधी पिठावर सुद्धा आहे ह्या टाईपचं बॅटर होईपर्यंत तुम्हाला दूध घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला पावणे दोन कपसुद्धा दूध लागू शकते. आता इथं आपलं हे मिश्रण तयार झालं. आता चला गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून इथं पॅन ठेवला. आपल्याला लागणार आहे तूप. तर तूप बघा वितळून इथं एक कपभर इतकं घेतलेलं आहे, कारण आता थंडी आहे, थंडीमध्ये तूप हे घट्ट होतं, त्याच्यामुळे इथं मी वितळून घेतलेलं आहे. तूप जरी सुरुवातीला तुम्हाला जास्त दिसत असलं तरीसुद्धा आपल्याला इतकं तूप लागणार नाही, अगदी आपण कमीत कमी तुपामध्ये ही रेसिपी करणार आहोत. सुरुवातीला वितळलेले चार चमचे इतकं तूप घालून घेतलं. आता आपल्याला काही ड्रायफ्रूट घालायचे आहेत, ते म्हणजे बघा एक नऊ ते दहा इतके काजू घातलेत आणि एक बारा ते तेरा इतके बदाम घातलेले आहेत. आपल्याला छान हलके लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत मध्यम आचेवरती. आता तुम्ही ह्या रेसिपीसाठी काजू बदाम नाही वापरले तरीसुद्धा चालेल ना, आपला होणाराच पदार्थ हा छान चविष्ट आणि काजू बदाम जरा दाताखाली आले की खायला छान लागतात म्हणून वापरलेत. आता आपले काजू बदाम भाजून घेतले की आता आपण ते खाली काढून घेणार आहोत. आता त्याच तुपामध्ये इथं वापरलेलं आहे डिंक, चार चमचे इतकं डिंक घेतलेलं आहे. वजनी प्रमाण सांगायला गेलं तर वीस ग्रॅम इतका डिंक घेतला. डिंक आपल्याला हलकासा सोनेरी कलर येऊसपर्यंत तळून घ्यायचा आहे. डिंक जरासुद्धा कच्चा ठेवला तर दाताखाली आल्यानंतर तो कच्चा लागतो, दाताला चिटकला जातो, म्हणून छान तळून घ्यायचा. आता थंडी सुरू आहे आणि डिंकाचे सांगायला गेलं तर भरपूर असे फायदे आहेत. म्हणजे डिंकामध्ये प्रोटीन, फायबर, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असते. डिंक खाल्ल्यामुळे ना रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढते, हाडांना बळकटी मिळते आणि शरीराचे तापमान आहे ना उबदार राहते. म्हणून ना थंडीमध्ये आवर्जून डिंकाचं सेवन केलं पाहिजे. आता बघा दोन वेळेस ना थोडा थोडा डिंक घालून हा तळून घेतलेला आहे.
आणि बघा आपले पॉपकॉर्न कसे फुलले जातात तसं छान असा डिंक आपला इथं तळून झालेला आहे. असा थोडा थोडा डिंक तळला की छान असा तळला जातो, म्हणून दोन वेळेस थोडा थोडा डिंक तळून घ्यायचा. डिंक आपला तळलेला आहे, खाली आपण डिक एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता त्याच पॅनमध्ये आपण खोबरं भाजून घेणार आहोत.
खोबरे
खोबऱ्याची एक वाटी असते ना तर त्याची अर्धी वाटी इतकं खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि घरातील एक छोटी वाटी भरून इतकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक खोबऱ्याचं प्रमाण ठेवू शकता. खोबरं भाजत असताना आपल्याला तेल किंवा तूप वापरायची गरज पडत नाही, कारण स्वतःचं तेल असं खोबऱ्याचं असतं, त्यामुळे ना आपल्याला तूप न घालता हे खोबरंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजलेलं आहे हलकंसं सोनेरी होईपर्यंत. आता ते आपण खाली एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच पॅनमध्ये जवळजवळ पाच ते सहा चमचे इतकं तूप घालून घ्यायचं आहे. अर्धा कप इतका बारीक रवा घालून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर मोठा रवा असेल ना तर तो एकदा मिक्सरला फिरून घ्या आणि मग तो तुम्ही इथे वापरू शकता. एकदम बारीक रवा इथं अर्धा कप इतका वापरलेला आहे. आता रवा छान आपल्याला हलकासा सोनेरी कलर होईपर्यंत भाजायचा आहे, म्हणजे ना रव्यामधलं तूप सेपरेट होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
म्हणजे
बघू शकता रव्यामधलं इथलं आपलं तूप सेपरेट झालेलं आहे आणि हलकासा छान असा आपला रवा भाजला गेलेला आहे. इतपतच रवा भाजायचा आहे आपल्याला, ह्याच्यापेक्षा जास्त रवा भाजायचा नाही, कारण नंतर तो भाजला जातो. बघा इथं रव्यातलं तूप सेपरेट झालं की आपण तयार केलेलं बाजरीच्या पिठाचं आणि दुधाचं जे मिश्रण होतं ना ते आपल्याला घालून घ्यायचं आहे.
गॅस
असं आपल्याला फास्ट ठेवायचं नाही, मध्यमच ठेवायचं आहे आणि फटाफट आपण हे मिसळून घेणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील असे छान छान व्हिडिओ पाहायला भेटणार, ह्याच्यात काही शंकाच नाही.
नाही.
तुम्हाला जरी हे मिश्रण जास्त ओलसर दिसत असेल किंवा घट्टसर असा ह्याचा गोळा दिसत असेल, पण जसजसं हे छान असं आपण भाजत जाऊ तस तसं हे छान मोकळं सुटसुटीत होणार आहे. आता आपल्याला ना इथं जरा मेहनत घ्यायला लागते, ते म्हणजे मिश्रण आपलं सुटसुटीत होईपर्यंत आपल्याला सतत परतत राहायचं आहे, दुसरं काहीच करायचं नाही. म्हणजे मिश्रण आपलं तळाशी चिटकायला नको ना, म्हणून आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. गॅस इथं मध्यम ठेवलेला आहे. आता बघा आणखीन एक दोन चमचे इतकं आपण तूप घालणार आहोत आणि छान असं आपल्याला सतत हे मिक्स करत राहायचं आहे ह्या पद्धतीने. तर थंडी सुरू आहे, थंडीमध्ये बाजरीचं सेवन केलं पाहिजे. आता बाजरीचे सांगावे तसे फायदे बरेच आहेत बरं का. बाजरीमध्ये फायबर, प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. बाजरीचं सेवन केल्याने आरोग्यास खूप असे फायदे होतात.
बाजरी
बाजरीमध्ये ना फायबरचे प्रमाण असल्यामुळे पचन संस्थांना निरोगी ठेवण्यास मदत होते. त्याचबरोबर बाजरीमध्ये असलेले कॅल्शियम हाडांना मजबूत बनवते.
बाजरीचे
बाजरीचे फायदे सांगावे तितके कमीच आहेत, पण तसं बघायला गेलं तर मुलं बाजरीचा पदार्थ जास्त खात नाहीत. मग त्यांना तुम्ही हा एकदा पदार्थ बनवून दिला तर खाल्ल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल आपण नेमकं काय बनवत आहोत, तर आज आपण अतिशय पौष्टिक असे बाजरीचे लाडू बनवणार आहोत. आता बघा सुरुवातीला आपले बाजरीचं पीठ किती चिकटसर असा गोळा होता आणि आत्ता बघू शकता जवळजवळ आठ ते नऊ मिनिटानंतर अगदी छान सुटसुटीत असं झालेलं आहे.
म्हणजे
आपण बाजरीच्या पिठामध्ये दुधाचा वापर केला, मग दुधाचा अंश पूर्ण निघून जाऊसपर्यंत असं आपल्याला हलवत राहायचं आहे. जेव्हा दुधाचा अंश पूर्ण निघून जातं तेव्हा हे मोकळं सुटसुटीत असं होतं. आता आपल्याला शेवटी फक्त दोन चमचे एवढं वरून तूप घालून घ्यायचं आहे बास. बघा पाव कपला जास्त इथं आपलं तूप उरलेलं आहे. आता आपल्याला इथून पुढे तुपाचा वापर करायचा नाही. दोन चमचे तूप घालून छान असं मिसळून घेतलं आणि आता गॅस बंद केलेला आहे. म्हणजे हे लाडू आपण जास्तीत जास्त तुपामध्ये केलेत असं वाटण्यासाठी ना फक्त इथं वरून दोन चमचे तूप घालून छान असं मिसळून आता आपण गॅस बंद केलेला आहे. आणि हे बघा किती सुटसुटीत झालंय. तोपर्यंत आपल्याला परतत राहायचंय बरं का, ही मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि सुरुवातीपासून शेवटपर्यंत ना जवळजवळ नऊ ते दहा मिनिटांमध्ये हे छान सुटसुटीत असं झालेलं आहे. आता आपल्याला पुढं काय करायचं आहे बघा, इथं आपण भाजून ठेवलेलं सुकं खोबरं, डिंक, परत ड्रायफ्रूट हे छान असे थंड झालेलं आहे. आता इथं खलबत्ता घेतलेला आहे आणि जे आपण काजू बदाम भाजून ठेवले होते ना ते थोडेसे असे कुटून घेणार आहोत. तुम्ही बारीक चिरून घेतला तरीसुद्धा चालेल किंवा चॉपरमध्ये बारीक केला तरी चालेल किंवा मिक्सरला बारीक केला तरी चालेल. पण काय होतं माहिती आहे का, ह्याची पावडर बनली जाते. मग अशी आपल्याला पावडर नको हवं ना, हे ड्रायफ्रूट भरडच असे कुटून घ्यायचे आहेत. आता आपले ड्रायफ्रूट कुटून झाले ना एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण हे बाजूला ठेवूयात. आता त्याच खलबत्त्यामध्ये ना इथं आपण डिंक कुटून घेणार आहोत. हलकासा डिंक आपल्याला कुटून घ्यायचा आहे. नाही कुटून घेतला तरीसुद्धा तुम्ही चालेल, पण लाडू ना आपले छान खुसखुशीत होतात, त्यामुळे जर आपण हे कुटूनच घेणार आहोत. लगेच कुटले जातात कारण हे आपण छान असे तळून घेतलेले आहेत. बघा इथं आपला डिंकसुद्धा हलकासा छान असा कुटून झालेला आहे. आता तो सुद्धा आपण बाजूला ठेवूयात. आता हे सुकं खोबरं आहे ना ते आपल्याला मिक्सरला फिरवण्याची वगैरे काहीच गरज नाही. थोडंसं आपण असं चुरून घेणार आहोत कारण हे भाजल्यामुळे ना छान चुरचुरीत असं झालंय. थोडंसं चुरून घेतलं की थोडंसं असं बारीक होतं. आता आपण इथं एक भांडं घेऊयात आणि तयार केलेलं आपण बाजरीच्या पिठाचं मिश्रण होतं ना ते एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड होऊन द्यायचं नाही, हलकंसं हे गरमच आहे. गरम असतानाच आपल्याला आता पुढे काय करायचं आहे बघा. आता याच्यामध्ये कुटलेले आपण ड्रायफ्रूट घालून घेणार आहोत. त्याचबरोबर आपण भाजलेलं सुकं खोबरं घालून घेणार आहोत. तुम्ही ह्याच्या ठिकाणी ना डेसिकेट कोकोनट म्हणजे नारळाचा बुरादा म्हणतात ना ते वापरलात तरीसुद्धा चालेल, पण तो सुद्धा तुम्हाला भाजूनच वापरायचा आहे बरं का. आता आपण कुटलेला जो डिंक होता तो घालून घेतला. त्याचबरोबर एक अर्धा चमच इतकी वेलची पावडर घातली आणि थोडंसं चुटकीभर इतकं मीठ घालायचं. आता हे लाडू होण्यासाठी आपण कुठेही गोडाचा वापर केलेला नव्हता, तर आता आपल्याला वापरायचा इथं गूळ. तर इथं बघा गूळ पावडर पाऊण कप इतकी घेतलेली आहे, कारण आपण एक कप इतकं बाजरीचं पीठ घेतलं होतं, त्याच्यासाठी पाऊण कप इतकं गूळ हे अगदी प्रमाण बरोबर आहे. म्हणजे हे लाडू जास्तीचे गोडसुद्धा होत नाहीत किंवा जास्त सपाकसुद्धा होत नाही. तर इथं आपल्याला गुळाचा पाक वगैरे अजिबात करून घ्यायचा नाही. गुळाची पावडर घालायची आणि छान असं मिसळून घेणार आहोत. गुळाच्या पावडरच्या ऐवजी ना तुम्ही साखर मिक्सरला बारीक करून साखरेची पावडरसुद्धा घालू शकता, म्हणजेच की पिठी साखर. पण ते लाडू आपले पौष्टिक बनणार नाहीत. गुळाचे असतील तर कोणीही लाडू हे खाऊ शकतील, म्हणून इथं गुळाचा मी वापर केलेला आहे. गूळ घातल्यानंतर छान असे सगळे जिन्नस आपल्याला चमच्याने मिसळून घ्यायचं आहे आणि नंतर आपण हाताने चोळून घेणार आहोत. म्हणजे गूळ सगळीकडे आपला मिसळून गेला पाहिजे, म्हणून हाताने छान असं चोळून घ्यायचं.
नंतर आपल्याला छान असा गोळा ह्याचा होतोय का बघायचं आणि मग आपल्याला लाडू बांधून घ्यायचा आहे. बघा अगदी सहजपणे लाडू बांधला जातो. तुपाचं प्रमाणसुद्धा अगदी ह्याच्यामध्ये बरोबर आहे. तुम्हाला जरी हे वरून सुटसुटीत दिसत असेल पण ज जर आपण ह्याचा लाडू वळायला गेला ना तर अगदी सहजपणे वळला जातो. पण जर तुम्हाला असं मोठं मोठं नको असेल तर तुम्ही एकदा मिक्सरला हे बारीक करून घेऊ शकता आणि मग सुद्धा लाडू बांधू शकता. पण आम्हाला असेच हे छान दाणेदार लाडू खायला आवडतात. बघा तुम्हाला आणखीन एक लाडू वळून दाखवला, सहज लाडू वळला जातो. आता बाकीचे राहिलेल्या सगळ्या मिश्रणाचे लाडू इथं वळून घेतलेले आहेत. आपण एक कप बाजरीचं पीठ आणि बाकीचे जे सगळे जिन्नस घातले का नाही ते वापरून जवळजवळ तेरा ते चौदा इतके आपले लाडू तयार झालेले आहेत.
थंडी सुरू आहे तोपर्यंत.
तर तुम्ही सुद्धा नक्की हे बाजरीचे लाडू करून बघा आणि तुम्ही हे लाडू केलात ना तर वर्षानुवर्ष हे लाडू करणार. अगदी लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी हे लाडू चांगले आहेत. त्यामुळे मी सांगते म्हणून थोड्या तरी प्रमाणामध्ये हे लाडू करून बघा. आणि तुम्हाला जरासुद्धा कुठेही हे लाडू करताना शंका आली मला नक्की कमेंट करून विचारा, मी लगेच तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. आता तुम्हाला इथे लाडू मोडताना समजत असेल तो किती मऊ लुसलुशीत खुसखुशीत असा झालेला आहे. घरामध्ये जर आजी आजोबा असतील ना ते अगदी ओटाने खातील इतका छान लाडू तयार झालेला आहे. मी जर एकदा हे लाडू बनवून खाऊ घातलात ना तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका बघू, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल. चला पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.